नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. Big बॉसच्या घरातल्या इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स घेऊन आम्ही दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार बिग बॉसने एक प्रोमो जारी केला आहे आणि त्या प्रोमोनुसार जान्हवी, वैभव आणि अरबाज यांची जी मैत्री आहे या मैत्रीला आता तडा गेला आहे. कारण तेच नॉमिनेशनचा टास्क नाही तर कॅप्टन्सीचा टास्क झालं. असं की कॅप्टन्सीचा जो टास्क होता त्याच्या दुसऱ्या राऊंडमध्ये वैभव, अरबाज यांच्या टीमनं जान्हवीला बाहेर काढलं, म्हणजे ती कॅप्टन होऊ शकत नाही अशी त्यांची इच्छा. मात्र जान्हवी टेन्शनमध्ये आहे की मी चांगला गेम खेळते, इतके दिवस झाले मी शिक्षा भोगलेली आहे आणि तरीसुद्धा मी कॅप्टन का बनू शकत नाही, हा तिचा प्रश्न नेहमी असतो. मागे सूरजला सगळे सपोर्ट करत होते तेव्हा तिने स्पष्ट केलं होतं की तुम्ही मला सांगा की हा कॅप्टन बनू शकतो तर मी का नाही. तर आता प्रश्न पुन्हा तोच आहे की तिचं असं म्हणणं आहे की मला दुसऱ्या राऊंडला का यांनी नॉमिनेट केलं. तेव्हा वैभव तिला स्पष्ट सांगतो की निक्कीची इच्छा होती की तुला कॅप्टन्सी टास्कमधून बाहेर काढायचं. त्यावर ती अरबाज आणि वैभवला म्हणते की निक्कीची जरी इच्छा असली तर तुम्ही तिच्या डोक्याने का चालताय, कारण जरी मी आता तुमची मैत्रीण नाही, तिची मैत्रीण नाही, पण मी तिची पूर्वी मैत्रीण तर होती. मी जर कॅप्टन झाली असती तर तिला काय नुकसान झालं असतं. त्यामुळे ती स्पष्ट बोलते, जरी मी एकटी गेम खेळत आहे तरी कुठेतरी मी तुमची मैत्रीण होते, पण आता मी ही मैत्री तोडते. त्यामुळे आता वैभव आणि अरबाजच्या विरोधात जान्हवी उभी राहिली आहे. अशीही ती निकीच्या विरोधात होतीच. आणि नॉमिनेशन टास्कच्या दरम्यान जेव्हा निकीला कुठेतरी समजलं होतं की आता जान्हवी मला नॉमिनेट करेल, त्यामुळे निकी आतून इतकी घाबरलेली दिसत होती. ती तशी तोंडावर तिची खासियत आहे, तुम्ही तिला ऑब्झर्व करा, जेव्हा जेव्हा नॉमिनेशन टास्क होतो निक्की खूप घाबरलेली असते आणि तिला जान्हवीला जवळ करण्याचा ती प्रयत्न करत होती, पण जान्हवी तिला तेव्हाही काही भाव देत नव्हती. पण आता कॅप्टन्सी टास्कमधून सुद्धा जान्हवी बाहेर आलेली आहे आणि ही खंत तिनं आर्यासोबत बसून व्यक्त केली आहे. आर्याला ती सांगते की मला पहिल्या राऊंडला बाहेर काढायचं, तुम्हाला दुसऱ्या राऊंडला बाहेर का काढलं. तर आता येणाऱ्या काळामध्ये जान्हवीने हा जो यलगार पुकारलेला आहे निक्की, अरबाज आणि वैभव विरोधात, तो कुठल्या वळणावर जाणार आहे हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातल्या अशाच इंटरेस्टिंग गॉसिप्स आणि घडामोडींसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा.